हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आणि हो, तुम्ही माझ्या काल व्हिडिओला जे प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे हृदयातून खूप सारी आभारी आहे. तर बघा ताईंनो, इथे माझी संध्याकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तिन्ही सांजा व्हायच्या अगोदर आपल्या घरातील झाडू मारावा. धार्मिक परंपरेनुसार किंवा समजुतीनुसार आपण हे मानतो की केर हा सायंकाळ होण्याआधीच काढावा. तर यामागची कारणं अशी आहेत की हिंदू धर्मात संध्याकाळी लक्ष्मीदेवी घरात प्रवेश करते असं मानलं जातं. घर स्वच्छ, नीटनेटकं आणि प्रकाशमान असेल, म्हणजे लाईट्स वगैरे सगळे व्यवस्थित लावलेले असतील तर सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. म्हणून केर आधीच काढून घ्यायचा असतो. त्याचबरोबर बघा, केर कचरा आणि अस्वच्छता, नकारात्मकता यांचे प्रतीक मानले जातं. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी दिवा, धूप, पूजा आपल्या घरामध्ये होत असते. त्यामुळे यावेळी आपल्याला घर स्वच्छ करणं महत्त्वाचं असतं. तसेच सायंकाळी दिवा लावताना घर स्वच्छ व पवित्र असावं असं शास्त्रात मानले. त्यामुळे केर हा तिन्ही सांजेच्या अगोदर काढून घेणे खूप महत्त्वाचं आहे. तर ही सगळी झाली धार्मिक कारणं. पण बघा ताईंनो, पूर्वीच्या काळी वीज नव्हती, त्यामुळे संध्याकाळी जर कचरा काढला तर अंधार असायचा खूप, चुकून एखाद्या वस्तू फेकल्या जायच्या आणि घरामध्ये काही काच वगैरे खिळे असतील तर ते पायाला लागण्याची शक्यता असायची. त्यामुळे केर कचरा हा शक्यतो उजेड असतानाच तिन्ही संजेच्या अगोदरच काढायचा. तर थोडक्यात सांगायचे झाले तर काय, सायंकाळ होण्याआधी कचरा काढावा. त्यामुळे स्वच्छता, सकारात्मकता नेहमी निर्माण होते आणि लक्ष्मी कृपा आपल्यावरती राहते. आता बघा, यानंतर दिवसभर माझ्या देवघराचा जो पडदा आहे तो मी असं लावून ठेवते आणि ह्या लाईट्स चालू असतात. आणि बघा, तिन्ही संजेच्या वेळेला मी या जे लाईटिंग आहे त्या बंद करते आणि मोठी जी LED light ठेवलेली मंदिरात तर ती लावते. आता हे मी मंदिराचा पडदा काढून घेतला आणि त्याच्यानंतर आता पुढचं माझं जे काम आहे ते म्हणजे सकाळी जी जेवणाची भांडी घासलेली होती तर ते मांडण्याचं काम. बघा, प्रत्येक गृहिणीचं आपलं काम हे नियोजनबद्ध असतं. आपण जर नियोजन करून कामं केली तर आपल्याला ते पटकन देखील होतात किंवा जेवण बनवताना आपल्याला ज्या काही वस्तू लागतात किंवा भांडी, सुरी, चमचे वगैरे तर ते लगेचच पटकन सापडतात, कारण ही भांडी आपण व्यवस्थित अशी जागेवर मांडतो तेव्हा. आणि जर अशीच ती ठेवून दिली रॅकमध्ये तर प्रत्येक गोष्टीला आपल्याला त्या भांड्याच्या रॅकमध्ये सारखं शोधावं लागतं. आता बघा, इथे तुम्हाला मी शेअर करते की ही भांडी सकाळी श्रावणीने घासली होती, त्याच्यामुळे ही व्यवस्थित मांडली गेली नाही तर ओलसर आहेत अजून. मग जी जी भांडी ओली आहेत तर ती मला कपड्यांनी पुसून कोरडी करून मग ट्रॉलीत मांडावी लागत आहेत. कारण मग मी नेहमी तुम्हाला बोलते बघा, जर ओलसरपणा राहिला तर ट्रॉल्यांचा कुबट वास येतो, त्याचबरोबर ट्रॉल्यांची लाईफ कमी होते, त्याला गंज पकडतो. त्यामुळे भांडी ही नेहमी स्वच्छ केल्यानंतर ती व्यवस्थित सुकलेली असतील तरच मांडा. जर एखादं भांडं सुकलेलं नसेल तर ते तुम्ही पुसून कपड्यांनी मग मांडायचं आहे. याच्यानंतर आता भांडी मांडण्याचं काम झाल्यानंतर त्याच्यापुढे मी जो संध्याकाळी थोडासा छोटे खाणी म्हणतात ना, छोट्या भुकेसाठी नाश्ता असतो, तर तो नेहमीच बनवते. तर आज श्रीचे पप्पा देखील घरी आहेत, त्यांना सुट्टी, सॅटर्डे संडे त्यांना सुट्टी असतो. ऋतू देखील ट्युशनवरून आलेली आहे, जानू यायची बाकी आहे, पण म्हटलं तोपर्यंत या दोघांसाठी नाश्ता बनवते. तर म्हटलं काय नाश्ता बनवू विचारलं त्यांना, तर त्यांची आज फरमाईश होती की फ्राईज तळ म्हणून. तर म्हटलं ठीक आहे. मी डीमार्टमधून स्माइली आणि हे फ्राईजचे 2 पॅकेट्स आणले होते, तर मी आता तेच त्यांना फ्राय करू देणार आहे. तोपर्यंत तिकडे दुसऱ्या गॅसवरती मी चहा ठेवते. तर दोन्ही गॅसवरती माझं आता काम चालूच राहणार आहे. तर आता हे फ्राईज जे असतात ते फ्रीझरमध्ये ठेवते मी, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडासा बर्फ जमा होतो, त्यामुळे ते तेलात टाकले की तेल असं इकडे तिकडे गॅसवर शेगडीवर सगळीकडे उडतं बाहेर, पाण्याचे ते चिटे जे असतात त्याच्यामुळे. म्हणून मी फ्राईज तळताना नेहमी असं फ्राईज टाकले की पटकन त्याच्यावरती झाकण ठेवते, मग ते छान तळले जातात, क्रिस्पीसुद्धा होतात. मी झाकण ठेवून ठेवूनच हे फ्राईज जे आहे ते तळत असते. त्याचबरोबर आता बाजूच्या गॅसवर मी चहा ठेवलेला होता उकळायला, त्याच्यामध्ये चहासाठी मसाले टाकून घेतले, अद्रक देखील टाकलं, कारण बघा आम्हाला असा मसाल्याचा अद्रकचा चहा रोज लागतो. नुसता चहा पावडर आणि साखरेचा चहा अजिबात आवडत नाही आणि आम्ही ब्लॅक टीच घेतो, मी आणि श्रीचे पप्पा. मुलांना काही चहा नसतोच, कधीतरी त्यांना जर मूड आला बटर वगैरे खायचा, बिस्किट, तर कधीतरी मुलांना आठवड्यातून किंवा म्हणतात ना एक 10 दिवसातून एकदा चहा दिला जातो. तर आता इथे फ्राईज तळत तळत माझा चहा झाला होता, मी चहा देखील गाळला आणि फ्राईज पण तळून झाले. आता त्याच्यावर हा जो पिरी पिरी मसाला आहे ना तो मी स्प्रिंकल करत आहे, याने टेस्ट फार सुंदर येते. त्या फ्राईजमध्ये मग मीठ वगैरे टाकायची काही गरज पडत नाही. आता एका वाटीमध्ये मी मेयोनीज आणि त्याच्यानंतर जो टोमॅटो सॉस आहे तो मिक्स करून घेते आणि तो एकत्रच खायला देते. खूप टेस्ट छान लागते त्याची.
चल चल चल.
व्हाईट सॉस पण हे टाकलंय ना?
मेयोनीज.
आणि हे पेरी पेरी, हां.
ते पेरी पेरी मसाला त्याच्यावर टाकलाय ना.
दीदी फॅन लाव, गरमी जाणवायला लागली.
पेरी पेरी छान लागते ना,
टेस्ट लागते ना त्याला.
मस्त.
नाश्ता वगैरे झाल्यानंतर आता इथे मी देवाची सायंकाळची जी देवपूजा आहे ती करून घेत आहे. बघा, सायंकाळी देवाला दिवा लावण्यामागे धार्मिक, आध्यात्मिक, प्रतिकात्मक अशी महत्त्वाची कारणं दिली जातात. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवा म्हणजे ज्ञान, तेज, आशा आणि ईश्वराची उपस्थिती असते. बघा ताईंनो, संध्याकाळी दिवसाचा प्रकाश कमी होतो तेव्हा दिवा लावणे म्हणजे नकारात्मकता, अंधार दूर करून आपल्या घरामध्ये प्रकाशाचे स्वागत करणे. तसेच बघा, आपली अशी समजूत देखील आहे, सायंकाळच्या वेळी लक्ष्मी माता, विष्णुदेव तसेच गणपती बाप्पा यांचे घरामध्ये आगमन होते आणि आपण दिवा लावून घर पवित्र केलं तर त्यांच्या स्वागतासाठी तर ते आपल्या घरामध्ये नेहमी प्रवेश करतात आणि निरंतर इथेच राहतात. तर तसेच बघा, सायंकाळी म्हणजेच हा जो वेळ असतो तो वेळ दिवस आणि रात्र यांच्यामधला असतो, त्यामुळे या वेळेची जी पूजा आपण करतो त्याचे फायदे देखील खूप सांगितले जातात चांगले. तर दिवेची जी अग्नितत्व आहे ती वातावरण शुद्ध करतात, घरातील नकारात्मकता ऊर्जा जी असते ती कमी करतात आणि सकारात्मक स्पंदनं घरामध्ये वाढली जातात. बघा, सायंकाळी दिवा लावल्याने घरात शांतता राहावी, मन प्रसन्न राहावं, दिवसातील थकवा दूर व्हावा यासाठी ही परंपरा आपण पहिल्यापासून पाहत आलेलो आहे, अगदी आपल्या आजी पणजीपासून. थोडक्यात सांगायचं झालं तर सायंकाळी देवाला दिवा लावणे म्हणजे प्रकाशाचे स्वागत, ईश्वराची जोड, शांती, समृद्धी आणि संरक्षण. म्हणूनच आज ही परंपरा अगदी श्रद्धेने घराघरामध्ये पाळली जाते. आता दिवा लावला, अगरबत्ती ओवाळून घेतली, वातावरण अगदी प्रसन्नमय झालं. त्यानंतर मी स्वामी महाराजांना इकडे मुजरा घालत आहे. तर असा रोज सकाळ संध्याकाळ पूजा झाल्यानंतर आमच्या घरातील प्रत्येक व्यक्ती स्वामी महाराजांना मुजरा करतात. त्याच्यानंतर बघा, सायंकाळी उंबरठ्यावरती मी रोज दिवा लावत असते, कारण बघा सायंकाळी दिवस संपत येतो, अंधार वाढत जातो. उंबरठ्यावर दिवा लावल्याने घर अंधार आणि नकारात्मक ऊर्जेपासून सुरक्षित होते. दिवा हा प्रकाश, ज्ञान आणि सकारात्मकता, त्याच्यामुळे घरामध्ये सकारात्मक व शुभ वातावरण निर्माण होते. तसेच धार्मिक समजुतीनुसार लक्ष्मी देवी सायंकाळी घरात प्रवेश करते. थोडक्यात सांगायचं झालं तर घरात सकारात्मकता ऊर्जा टिकवणे, लक्ष्मीचे स्वागत, नकारात्मक शक्तींपासून संरक्षण यासाठी घराच्या उंबरठ्यावर दिवा लावला जातो. त्यानंतर तुळशीचं पूजन देखील तितकंच महत्त्वाचं मानलं जातं.
कारण तुळस ही लक्ष्मी स्वरूप आहे, विष्णुप्रिय आहे. संध्याकाळी जर तुम्ही तुळशीला दिवा लावला तर ते खूप पवित्र मानलं जातं. घरात लक्ष्मीचा वास, समृद्धी, सौख्य टिकते अशी श्रद्धा असते. तसेच बघा, तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. सायंकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावून पूजा केली तर विष्णू कृपा होते आपल्यावरती आणि आपल्या पापांची मुक्ती होते. बघा ताईंनो, म्हणजेच काय, सायंकाळी तुळशीला दिवा लावला तर घरात लक्ष्मी वास, विष्णू कृपा, शांती, संरक्षण आणि समृद्धी नांदते. त्यामुळे दिवा लावणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता बघा, संध्याकाळची माझी अशी सगळी देवपूजा झाली, देवाला दिवा लावला, तुळशीला दिवा लावला, उंबरठ्यावर दिवा लावून झाला की घर कसं अगदी प्रसन्न होऊन जातं. बघा ताईंनो, घरामध्ये पॉझिटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणावरती निर्माण होते. त्याच्यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची भांडणं, वादविवाद होत नाही. घर आनंदाने नांदत राहतं. मुलं ही त्यांच्या व्यवस्थित अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष राहतं. आपण जी काही कामं करतो त्याच्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होतं. तर बघा, आज माझ्या मुलांची फरमाईश होती की आम्हाला भुर्जी पाव खायचं आहे म्हणून, तर मी आज भुर्जीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही म्हणाल, ताई आता बघा एवढी देवपूजा करते, व्रत वैकल्प वगैरे करते, मग तुम्ही नॉनव्हेज वगैरे खाता, तर याबद्दल देखील मी आज तुमच्याशी थोडंसं बोलणार आहे. तर बघा ताईंनो, जर तुम्ही देवधर्म आणि नॉनव्हेज याचा जर समन्वय साधला तर व्यवस्थित सगळं होऊन जातं. बघा, आपल्या जीवनामध्ये धर्म आणि आहार यांचा खूप मोठा प्रभाव पडतो. अनेकदा लोक विचार करतात देवाची पूजा करतो पण नॉनव्हेज खातो, हे काय बरोबर आहे का, हे अजिबात व्यवस्थित नाही. तर बघा ताईंनो, मी तुम्हाला सांगते, आत्म्याची शांती आणि मनशांती, शुद्धी, देवाची पूजा ही केवळ परंपरा नाही, ती मनाच्या शुद्धीची साधना आहे. संध्याकाळी दिवा प्रज्वलन, तुळशीची पूजा, आरती करून आपल्या मनाला खूप शांती मिळते. मन शांत होतं, सकारात्मक विचार मनात तयार होतात आणि आपण नैतिक जीवन जगतो. त्याचाच दुसरा भाग बघा, शारीरिक पोषणाची गरज. म्हणजे नॉनव्हेज खाल्ल्याने शरीराला आवश्यक प्रोटीन आणि ऊर्जा मिळते. शरीर तंदुरुस्त राहिलं तर मन आणि आत्मा देखील व्यवस्थित राहतो. ध्यान करण्यास त्याला मदत मिळते. त्यामुळे अन्न आणि पूजा एकत्र जीवनाचे संतुलन राखतात. बघा, देवधर्म शिकवतो सकारात्मक विचार, संयम आणि आदर कसा करायचा. आणि नॉनव्हेज खाण्यादरम्यानही हे विचार जर तुम्ही पाळले आणि आपण आपल्या शरीराचे, निसर्गाचे आणि प्राण्यांचे आदर तर राखतोच बघा, तर त्यामुळे काहीही आपला तोटा होत नाही. कोणी किती काही बोललं की तुम्ही नॉनव्हेज खाऊन देवपूजा करता, मनापासून कोणतीही देवाची भक्ती केली तर त्याचं फळ नक्कीच आपल्याला मिळतं. तर यातून काय शिकायला मिळतं, कोणताही आहार किंवा क्रिया आपण जी करतो ती नकारात्मक ठरत नाही, तो आपल्यावर अवलंबून असतो. आपण कसं वागतोय, आपण त्याचा बघण्याचा त्याचा दृष्टिकोन कसा आहे. आता सकारात्मक ऊर्जा निर्माण होते कशामुळे, पूजा मन आणि आत्म्यासाठी सात्विक ऊर्जा असते. योग्य आहार शरीरासाठी शक्ती देतो. हे दोन्हींचा जर तुम्ही व्यवस्थित समन्वय साधला तर जीवनामध्ये आनंद, शांती आणि सामर्थ्य होतं. थोडक्यात सांगायचं काय तर देवधर्म आणि नॉनव्हेज ही विरोधी गोष्ट नाही, ती सकारात्मकता, संयम, संतुलन यांची सांगड आहे. जीवनातील प्रत्येक निर्णय हे आपण आपल्या मनाने घ्यायचे असतात. आपल्याला काय वाटतं, आपल्या मनाला काय वाटतं याचा आपण पहिला विचार करायचा. जग काय म्हणतंय याच्याशी आपलं देणं घेणं नाही. जग काय आपलं भगवायला येत नाही, ते नावं ठेवायलाच असतं. तर बघा मैत्रिणींनो, मला थोडंसं तुमच्याशी हे बोलावंसं वाटलं. आता इथे आमचं जेवण सगळं तयार झालेलं आहे आणि आमच्याशी हास्यविनोद करत चाललेलं आहे, मजा मस्करी. तर मी तुमच्याशी ते कधीतरी शेअर करेनच, पण आता मी इथे पाठीमागे व्हॉइस ओव्हर देऊन तुम्हाला ते शेअर करते. तर बघा, हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला काही धार्मिक गोष्टी सांगितल्या किंवा आपले त्यामागची जी काही धार्मिक कारणं असतात पूजा करण्यामागची सायंकाळची, तर ती सांगितली, ती तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ याबद्दल मला कमेंटमध्ये नक्की रिप्लाय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका ताईंनो, आणि तुमच्या मनातील भावना देखील कमेंटमध्ये तुम्ही नक्की जरूर मला सांगा. त्यामुळे मला देखील व्हिडिओ बनवण्यासाठी वेगवेगळे कंटेंट तुम्हाला काय आवडतं याची माहिती मिळते. तर बघा, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. उद्या अशा छानशा एखाद्या व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.